मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज जागतिक महिला दिवस आणि या निमित्ताने भारतात स्त्रियांची काय स्थिती होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्यासाठी कोणते असे महत्त्वाचे कार्य केले, त्याबद्दल आज आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहूया प्राचीन भारतात स्त्रियांची स्थिती. प्राचीन काळात भारतात अस्पृश्यासारखे तेवढेच भयंकर शोषण स्त्रियांचेही झाले. एवढ्या निष्ठुरपणे, निर्दयतेने स्त्रियांचा सातत्याने छळ केला गेला. आपल्या या क्रूर, भयंकर, निर्मम शोषणाच्या विरोधात भारतातील हिंदू स्त्रियांनी संघटित होऊन ब्राह्मणाच्या विरोधात कोणताही विद्रोह केला, बंड केले अशी ऐतिहासिक घटना घडलेली दिसत नाही. यजुर्वेदातील एक श्लोक आहे, हे स्त्रीथ व ना इह ये शिवतम इस अस्ति. अर्थात हे स्त्री, तुझे दोनच कार्य आहेत. एक म्हणजे मुलं तयार करणे आणि दुसरं म्हणजे पतीची सेवा करणे. स्त्री केवळ उपभोग्य वस्तू समजून तिचे युगानुयुगे शारीरिक तसेच मानसिक शोषण करण्यात आले. ब्राह्मणी व्यवस्थेने निर्माण केलेल्या अनिष्ट रूढी परंपरांनी स्त्रियावर कठोर, निर्मम व अमानवीय अनंत बंधने लादली. त्यावरून स्त्री ही सुद्धा एक मानवी व्यक्ती आहे हा विचारच त्यांनी केलेला नाही. स्त्रीच्या भयंकर शोषणातच त्यांना आपल्या धर्माची, आपल्या राष्ट्राची प्रतिष्ठा दिसून आली आणि याच प्रतिष्ठेला त्यांनी आपला धर्म समजला. राष्ट्र ही भावनाच त्यांच्या मनात नव्हती. राष्ट्राबद्दलचे प्रेम व प्रतिष्ठा हे बाजूलाच राहिले. पती मरण पावताच त्याच्या पत्नीने सती गेले पाहिजे असे सांगणारा धर्म आणि ती जात नसल्यास बळजबरीने तिला पेटत्या निखाऱ्यावर जिवंत जाळणारा समाज किती निर्दयी, कठोर आणि निर्मम असेल याची कल्पनासुद्धा न केलेली बरी. अंगावर शहारे येतात अशा अमानुष धर्माची आज्ञा शिरसावंद मानून आपल्या जिवंत देहाची आहुती देणाऱ्या तरुण कन्या आणि स्त्रिया यांनी त्याच वेळेस त्याविरुद्ध विद्रोह केला असता तर आज भारतातील चित्र वेगळेच दिसले असते. परंतु त्यांना तसे करता आले नसेल. ब्राह्मणी धर्म मार्तंडांचा दबाव आणि अनिष्ट रूढी परंपरांनी जखडून गेलेला समाज याही पलीकडे जाऊन विचार करू शकला नाही. त्यामुळे त्यांना आपल्याच परिवारातील स्वकुटुंबीय स्त्रियांचे अमानवीय शोषण करणे भाग पडले असावे. बालविवाह, पडद्याची चाल, सतीप्रथा, विधवा विवाहास विरोध, स्त्रियांच्या शिक्षणाला विरोध अशी अनेक कठोर आणि निर्मम बंधने ब्राह्मण वर्चस्वाने भारतीय स्त्रियावर लादली होती. त्यामुळे स्त्री ही केवळ उपभोग्य वस्तू आणि पुरुषांचे खेळणे बनून राहिली होती. स्त्रीच्या जीविताला स्वतंत्र असा अर्थ राहिला नव्हता. ती केवळ पुरुषाची सावली म्हणून जगत आली. भटा ब्राह्मणांच्या निरर्थक सक्तीमुळे पतीच्या पेटत्या चितेवर अत्यंत निर्दयीपणे बळी जाणाऱ्या स्त्रियांचे, तरुण मुलींचे हृदयद्रावक चित्र समोर येताच मनात किती जळफळाट होत असेल याची कल्पना न केलेली बरी. तरीसुद्धा हिंदू स्त्रियांनी भटा ब्राह्मणांच्या विरोधात कसलाही विद्रोह, कसलाही बंड करू नये याचे आश्चर्य वाटते. हिंदूंनी स्त्रियांचा कधीच सन्मान केला नाही, नव्हे तर तिला कधी प्रतिष्ठाही दिली नाही. हिंदू शास्त्राप्रमाणे नारी नरकस्य द्वार, नारी शूद्रांना धियताम. स्त्रिया तसेच शूद्रांना कोणतेही शिक्षण देऊ नये. नारी अपावन, प्रभू जग पावन, अधम से अधम, अधम अति नारी, जिये बिन देह नदी बिन वारी, वैसे ही नाथ पुरुष बिन नारी. नारी की छाया पडत अंधा होत भुजंग, नास्ती स्त्रीना किया म्यावेरेती. म्हणजे स्त्रियांचे संस्कार हे मंत्राने होऊ नये. हे स्त्रिया वनई या शिवतम इम अस्ति. अर्थात स्त्रीचे कार्य केवळ मूल तयार करणे आणि पतीची सेवा करणे होय. पापात पुंस उपस्थितंतर वदती. अर्थात स्त्री ही दुर्बल असते, तिला धनसंपत्ती देऊ नये इत्यादी रामचरितमानस, वेदशास्त्र, महाभारत, रामायण इत्यादी हिंदूशास्त्रातील कथानकामध्ये स्त्रियांना हेय वस्तू समजून तिला केवळ अपमानित करण्याचे काम केले. मनूने आपल्या मनुस्मृतीत लिहून ठेवले आहे की स्त्री ही बालपणी आपल्या पित्याच्या, तरुणपणात पतीच्या आणि म्हातारपणात पुत्रांच्या अधीन राहायला हवी. तिला स्वतंत्र कधी राहू देऊ नये. स्त्रियांना पतीच्या धगधगत्या चितेवर जिवंत जाळून टाकणारी सती प्रथा याचे ज्वलंत प्रमाण आहे की स्त्री ही केवळ एक संपत्ती आहे, तिला सन्मान आणि प्रतिष्ठा कधीच मिळाले नाही. महाभारतात द्रौपदीला जुगारावर मांडल्या गेलं. रामायणात गर्भवती सीतेला घरातून हाकलून लावण्यात आलं. प्राचीन काळी मानवतेला कलंकित करणाऱ्या घटनाशास्त्राप्रमाणे निरंतर घडत राहिल्या. वर्तमान स्थितीत म्हणजे आजही स्त्रियावरील अन्याय, अत्याचार, बलात्काराच्या घटना दररोज घडत आहेत. रोज दूरदर्शनवरील बातम्या बघतो, ऐकतो. सतीप्रथा आजही अस्तित्वात आहे की काय असं वाटते. काही दुर्गम भागात सती जाण्याच्या घटना घडत आहेत. अल्पवयीन मुलीवर बलात्कार, अन्याय, अत्याचार चालूच आहे. निर्भया आणि प्रियंकासारख्या पाशवी बलात्काराची घटना रोजच घडतात. कायदे कठोर असले तरी स्त्रियांना केवळ उपभोग्य वस्तू समजणारी बेलगाम माणसे अजूनही आहेत, जे धर्मशास्त्राप्रमाणे वागतात. स्त्रियांना अजूनही मंदिरात प्रवेश नाही. त्यांना धर्मसंस्थापकांनी मज्जाव केला आहे. आधुनिक आणि वैज्ञानिक काळात स्त्रियांची ही अवहेलना होत आहे, तर प्राचीन काळात स्त्रियावर किती भयंकर अन्याय झाला असेल याची कल्पनासुद्धा न केलेली बरी. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.